दिवस अकरावा, पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचील तो ते लावो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठाची मांदी याळी, अनाव्रत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूचे अरव, चेतना चिंता मनीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेझे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिनी लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये, द्रष्टाद्रष्ट विजये होवावे जी. एथ मने श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, कारण आईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज पसायदानाचा अकरावा दिवस. आज मी पसायदानाच्या आठव्या चरणावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये, द्रष्टाद्रष्ट विजये होवावे जी. कारण माऊलीनी या आठव्या चरणाची सुरुवात आणि ग्रंथ उपजीविये याचा अर्थ काय होतो? याचा शाब्दिक अर्थ जर पाहिला तर शब्दावर जे उपजीविका भागविणार आहेत किंवा ग्रंथावर जे उपजीविका भागविणार आहेत त्याच्याबद्दल असा अर्थ होतो. पण त्याच्याबद्दल माऊली बोलतात का? अजिबात नाही. कारण जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. खळाची त्याचं कल्याण हो याची मागणी करणारी माऊली. कारण धर्मग्रंथावर उपजीविका भागविणाऱ्याबद्दल कसे काय बोलतील? ते आई आहेत म्हणून आईचं बोलणं हे वेगळंच आहे. कारण प्रत्येक लेकरू तिच्या जीवनामध्ये सुधारलं पाहिजे, तो चांगल्या मार्गानं त्याच्या जीवनामध्ये जीवन जगलं पाहिजे. म्हणून माऊलीजी आणि ग्रंथ उपजीवी म्हणजे माऊली चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी याच्याबद्दलच बोलत नाहीत. कारण या जगामध्ये जेवढे धर्मग्रंथ आहेत, ज्या ज्या संप्रदायामध्ये, ज्या ज्या धर्मामध्ये, ज्या ज्या देशामध्ये जेवढे धर्मग्रंथ ज्या ज्या संतांनी त्यांच्या जीवनामध्ये लिहिलेले आहेत, ते धर्मग्रंथ त्या भगवंताच्या आज्ञेप्रमाणेच त्या धर्मग्रंथाची निर्मिती झालेली आहे. त्या भगवंताच्या आज्ञेप्रमाणे ते धर्मग्रंथ आहेत. म्हणून प्रत्येक धर्मग्रंथ हा ज्या या जगातला विशेष आहे. म्हणून माऊली म्हणतात आणि ग्रंथ उपजीवी, कारण ते विशेष आहेत. म्हणून विशेष असल्यामुळे त्या त्या धर्मग्रंथामधील, त्या त्या जातीमधील, त्या त्या देशामधील प्रत्येक लोकाने, प्रत्येक जीवाने त्या धर्मग्रंथामध्ये जे सांगितलेलं आहे त्या एकेका शब्दाप्रमाणे त्यांच्या जीवनाचं आचरण करावं लागतं. त्या धर्मग्रंथावर पाठ करून बोलणे नाही, त्या धर्मग्रंथावर आचरण करून त्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये बोललं पाहिजे. त्या धर्मग्रंथाच्या ग्रंथामधील शब्दाप्रमाणे मार्गदर्शन जे केलेलं आहे त्या महात्म्यानं, त्या संतानं त्याच्या जीवनामध्ये, कारण ते अख्खं आयुष्य खर्च करून तो धर्मग्रंथ त्यानं निर्माण केलेला आहे, ती त्याच्या जीवनाची अनुभूती आहे. म्हणून प्रत्येक महात्म्याची अनुभूती वेगळी आहे. जी माऊलीची अनुभूती आहे ती जगद्गुरु तुकोबारायाची अनुभूती कधीच होणार नाही. जी नामदेव महाराजाची अनुभूती आहे ती जनाबाईची होणार नाही. म्हणून प्रत्येक साधुसंतांनी जो धर्मग्रंथ लिहिला, म्हणून या जगामध्ये सर्व धर्ग धर्मग्रंथ हे विशेष आहेत. ती त्या त्या महात्म्याला त्याच्या जीवनामध्ये आलेल्या अनुभव अनुभूतीचं ते ज्ञान आहे. त्या अनुभूतीचं ज्ञान त्यांनी त्या धर्मग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे, म्हणून ते विशेष आहेत. म्हणून प्रत्येक धर्मग्रंथ या जगामध्ये विशेष आहेत आणि ग्रंथ उपजीवी आहे, कारण ते तुमच्या जीवनामध्ये ते उपजीविका भागविण्यासाठी नाही, तुमच्या त्या ते आत्मकल्याणासाठी आहे. ते भगवंत प्राप्तीसाठी ते धर्मग्रंथ त्या साधुसंतांनी लिहून ठेवलेले आहेत. म्हणून ते प्रत्येक धर्मग्रंथ हा दिव्य आहे, प्रत्येक धर्मग्रंथ ग्रंथ हा भव्य आहे. म्हणून माऊली या पसायदानाच्या आठव्या चरणाची सुरुवातच करतात, कारण आणि ग्रंथ उपजीवी म्हणून माऊलींनी जी ही, कारण पसायदान नेलं नऊ चरणाचं, सार्थ ज्ञानेश्वरीच्या नऊ हजार उभ्याचं सार हे नऊ चरणामध्ये माऊली मांडतात. म्हणून या जगामधले, कारण माऊली हे अ अलौकिक संत आहेत, माऊली हे एक वेगळंच रसायन आहे. त्यांच्या अंतकरणामध्ये किती प्रेम आहे, किती स्नेह आहे, किती जिव्हाळा आहे, कारण त्यांच्या त्या शब्दामधून दिसून येतं. म्हणून माऊलीचं व्यक्तिमत्व हे वेगळंच आहे. त्यांनी प्रत्येक साहित्याचं, प्रत्येक धर्मग्रंथाचं त्यांच्या जीवनामध्ये तो केंद्रबिंदू ठेवून ह पसायदानाचं हे जे दान त्यांच्या निवृत्तीनाथ गुरुकडे मागितलेलं आहे ते विश्व कल्याणासाठीच मागितलेलं आहे. जगाच्या कल्याणासाठीच माऊलीने हे निगडीत असणारं हे पसायदान, कारण म्हणजे त्यांचं स्पंदन आहे. त्यांच्या सार्थ ज्ञानेश्वरीचं किंवा प्रत्येक शब्दाचं स्पंदन म्हणजे हे पसायदान आहे. या पसायदानामधून आपल्या जीवनामध्ये आपण आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं, आपण आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून घ्यावी. म्हणून हे ग्रंथ एवढे विशेष आहेत. आणि ग्रंथ उपजीवी हे उपजीविका भागविण्यासाठी नाही, कारण हे प्रत्येक मनुष्याच्या कल्याणाचा कल्याणाचा मार्ग दाखवणारे ग्रंथ आहेत. हे सर्व हे जगामधले सर्व धर्मग्रंथ या जगामध्ये टिकून राहावेत अशी पहिल्या ओळीला माऊली मागणी करतात. आता दुसऱ्या ओळीला माऊली म्हणतात विशेष लोकी ये. या जगातील सर्व धर्म ग्रंथ त्या त्या देशामधील त्या त्या लोकाच्या जीवनासाठी तेवढेच उपयुक्त आहे. त्या ग्रंथाचं महत्त्व त्या देशामधील त्या जातीमधील प्रत्येक मनुष्याला त्याचं विशेष असं महत्त्व त्याच्या जीवनामध्ये वाटलं पाहिजे. याच्यावर मी एक उदाहरण देतो म्हणजे ते तुमच्या लक्षामध्ये येईल. कारण एकदा गौतम बुद्धाचा भिक्षू त्याची सर्व गौतम बुद्धाची धर्मसंपदा घेऊन तो नावेमधून पै अलीकडल्या तीराहून पलीकडल्या तीरावर जात होता. ते नदीला पूर आलेला होता, नदी अशी पुरानं वाहत होती. मग त्या नावेमध्ये अनेक लोक बसलेले होते. हा सर्व धर्म ग्रंथ, कारण गौतम बुद्धाची ती धर्मसंपदा घेऊन तो पलीकडे जात होता, पलीकडल्या तीराला. मग जात असताना त्या पाण्याचा वेगामुळं नाव भर मधात गेल्यानंतर ती नाव अशी डौलू लागली.
आता ते डौलत असताना म्हणजे ते पाण्याच्या वेगामुळं मग त्या नावाड्यानं सांगितलं की बाबा निरुपयोगी जे सामान आहे, तुमच्या उपयोगाचं सामान नसणारं असणारं ते सर्व त्या ना पाण्यामध्ये टाकून द्या. सर्वांनी पटापटा, कारण जीवाचं रक्षण करायचं आहे, प्रत्येकानं ते सामान टाकू दिलं टाकून दिलं. ह्या भिक्षुकनं बी त्याची जी पिशवी दुसरी होती ती टाकून दिली. हे धर्मग्रंथ संपदा तशीच ठेवली, तरीही नाव अशी डौलू लागली. डगमगायला नाव चालू झाल्यावर तो कारण नावाड्या मोठ्यानं आरडला, ए भिक्षुक, अरे तुला काय अक्कल आहे का नाही की ती कागद फेकून द्या पाण्यामध्ये. हे तसं त्याचं बोलणं ऐकलं की ह्याच्यात, कारण हा भिक्षुक होता, कारण त्याला थोडा राग आला, पण तो संयम त्याने त्याच्या जीवनामध्ये शांत राहिला. मग ते दुसरे लोक, अरे बाबा ती कागद फेक र, ती जळू दे कागद, आपल्याला जगायचं आहे का मरायचं का? तुला मरायचं असलं तर मर, आम्हालाही तुझ्याबरोबर कशाला मारतोस, असं लोक मोठ्यानं आरडू लागले. आणि तो नावाडीही त्या भिक्षुकला मोठमोठ्यानं आरडू लागला. त्या भिक्षुकनं शांतपणे त्यांचं ऐकून घेतलं आणि त्यानं उत्तर दिलं, त्यांना सगळ्याला सांगितलं की हे धर्मग्रंथ जे आहेत माझ्या जीवापेक्षा प्रिय आहेत, म्हणून ही गौतम बुद्धाची, कारण ही संपदा नाही, या जगाची संपदा आहे, प्रत्येक आत्म्याची ही संपदा आहे, आत्मज्ञान प्राप्तीची ही संपदा आहे. म्हणून माझ्या जीवनाचा मी त्याग करतो, पण ही धर्म संप धर्म ग्रंथ संपदा ही तुमच्या जीवनामध्ये जतन करावी, असं त्या भिक्षुकनं सर्वांना विनंती केली. आणि ते नावेमधून पाण्यामध्ये उडी मारली आणि स्वतःची त्याच्या जीवनामध्ये आत्मदहन केलं. ह्याच्यामधून सांगायचं सार काय आहे, कारण प्रत्येक धर्मग्रंथ हा प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक देशामध्ये एवढा कारण विशेष आहे, अमूल्य आहे. म्हणून आजकाल काय झालेलं आहे, संस्कारच राहिलेले नाहीत. प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक पिढीमध्ये ही नवीन जी पिढी आलेली आहे त्यांच्या जीवनामध्ये धर्म ग्रंथ याचं महत्त्व राहिलेलं नाही. त्याचं रक्षण करणं सध्या काळाची गरज आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये सार्थ ज्ञानेश्वरी असेल, भगवद्गीता असेल, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, नाही या जगामधले सर्व धर्मग्रंथ हे विशेष आहेत. म्हणून कुणी कुणाच्या धर्मग्रंथाला नावं ठेवू नये. माझा धर्मग्रंथ श्रेष्ठ आहे, आमचा संत श्रेष्ठ आहे, असा जो भाव आपल्या मनामध्ये येतो तोही भाव आपल्या जीवनामध्ये मनामध्ये येऊ नये. माऊली ही जगाची आई, आईनं विनंती केलेली आहे की सर्व धर्मग्रंथ या जगामध्ये विशेष महत्त्व आहे आणि त्याचं जतन हे प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे, हेच माऊलीला या पहिल्या चरणामधून सांगायचं आहे. आता दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात दृष्टादृष्ट विजये होवावेजी. आता इथं दृष्टादृष्ट म्हणजे डोळ्यामध्ये नजर, नजरा नजर म्हणजे आपण एखाद्याच्या डोळ्यामध्ये पाहणे, त्यांना आपल्या डोळ्यामध्ये पाहणे. आता नजरा नजरला एवढं का महत्त्व दिलं असेल माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये? आपण एखाद्याच्या डोळ्यामध्ये पाहिलं, त्यांना आपल्या डोळ्यामध्ये पाहिलं म्हणजे काय परिवर्तन होतं का? आता माऊली म्हणतात दृष्टादृष्ट विजय होवावेजी. जर तुमची दृष्ट त्याच्या दृष्टीमध्ये मिळाली तर मिळाली तर तुमच्या जीवनाचं परिवर्तन होतं. कसं परिवर्तन होतं? तैसा स्वस्वरूपे उठिला तो दृश्यशी दृष्टाटला तो नेने काय रहाटला इंद्रिय ग्रामा. माऊली म्हणतात जो महात्मा त्याच्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला आहे, जो महात्मा त्याच्या जीवनामध्ये आत्मबोधाने जागा झालेला आहे, त्याच्या जीवनामध्ये दृश्य दृष्टा या दोन्हीही भावना सापेक्ष नाहीशा झालेल्या असतात. त्याचे इंद्रिय काय काम करतात किंवा कोणतं कर्म करतात, कोणतं कर्म करीत नाहीत, याचं त्याच्या जीवनामध्ये त्याला थोडंही जाणीव उरलेली नसते. म्हणून आपण जे दृष्टादृष्ट विजय अशा महात्म्याची जर आपल्या जीवनामध्ये भेट झाली आणि त्यानं जर आपल्या नजरेला नजर मिळाली किंवा त्यानं आपल्या डोळ्यामध्ये जर पाहिलं तर आपल्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. दृष्टादृष्ट विजय, तो क्षण, तो दिवस आपल्या जीवनामध्ये विजयाचा आहे, तो दिवस आपल्या जीवनामध्ये भाग्याचा आहे. दृष्टादृष्ट विजय होवा बेजी, कारण आपण त्यावेळेस कारण त्या महात्म्याच्या स्वरूपाला कारण प्राप्त होतं किंवा आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेतो. एकदा स्वतःच्या स्वरूपाची ओळख झाली मग तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. म्हणून तो दिवस तुमच्या विजयाचा आहे, तुमच्या आनंदाचा आहे, असं माऊली या पसायदानाच्या आठव्या चरणामधून सांगतात. या पसायदानावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.